मढीचा राजा गणेशोत्सव तरुण मंडळ सुलेर जवळगे येथील गणरायाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी शासनाने जे नियम अटी घातले होते त्याच पद्धतीने विसर्जन करण्यात आले.
राजा गणपती आज विसर्जन झालेला आहे, तरी पण शासनाने जे जी आर घालून दिलेलं आहे आपल्याला, त्या शासनाच्या अंमलबजावणी आज प्रथमतः सुलेरजवळ गावामध्ये मड्डीचा राजा करून दाखवलेला आहे. तरी पण शासनाने या सुलेरजवळ गावाचं दखल घेऊन अक्कलकोट तालुक्यामध्ये अशाच प्रकारे मिरवणूक व्हावी ही माझी मड्डी राजाच्या गणेश उत्सव तरुण मंडळाकडून मी करतो. प्रथमतः या मड्डीच्या राजाचे संस्थापक अध्यक्ष सचिनदादा मुंडेकर यांचा मानाचा जय मुद्रा करतो, कारण त्यांनी असली स्कीम राबवली की काही अनर्थ खर्च टाळून दहावीच्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलेलं आहे. तरी पण ते त्यांचं किती कौतुक केलं ते कमीच आहे. तरी पण शासनची हे आपल्या सुलेरच्या गावाची दखल घेऊन आणि पुढे जे कुठल्याही गावामध्ये मिरवणूक होतं अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, ही माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यावेळी संस्थापक अध्यक्ष सचिनदादा मुडेकर, अध्यक्ष शिवशंकर घोडके, उपाध्यक्ष दाऊद पटेल, उत्सव समिती अध्यक्ष महेश यादव, खंबीर साथ बसवराज जाधव, रशीद कोरबू, सादिक कोरबू, नामदेव शिंदे, मंडळाचे मार्गदर्शक संजय काशवीत, सर्जेराव खुणे, यल्लप्पा पुजारी, कुमार अवताडे, राजकुमार पुजारी, धानप्पा ईश्वरकट्टी, उमेश खुने आदी मान्यवर उपस्थित होते. विसर्जनासाठी विद्यमान सरपंच सुरेश अर्जुन, सोसायटीचे माजी चेअरमन सिद्धाराम बाके, पोलीस पाटील संजय कोळी, माजी डेप्युटी बसवराज बाके, देविदास कोळेकर, राजकुमार वाघमारे, परशुराम कांबळे, भीमराव देवकते, उमेश खुने, ब्रह्मदेव जाधव आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.